नमस्कार मित्रांनो, मी Nishant mhatre, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आता चाललो आहे आम्ही आदर्श चषक पडले गाव 2025च्या पाचव्या दिवशी. तिसऱ्या आणि चौथ्या दिवसाचा ब्लॉग नाही काढायला भेटला, जरा काम होता त्याच्यामुळे. आता चला पाचवा दिवसाचा दाखवतो तुम्हाला पाचवा, आणि उद्या आहे सहावा दिवस, फायनलचा दिवस, ते पण दाखवेन तुम्हाला. गाईज, टीम्स आलेल्या आहेत, आता थोड्याच वेळाने मॅचेस सुरू होतील.
आदर्श चषक प्रत्येक व्ह्युअर्स आता कल्याण डोंबिवलीकडे सर्व टुर्नामेंट पाहत आहेत सातत्याने.
तर गाईज, तुम्ही बघू शकता आपल्या चषकाची मालिकावीर, उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज आणि उत्कृष्ट क्षेत्ररक्षक.
या टीमचा एक नामांकित फलंदाज टीम मोठा गाव आणि मोठा टार्गेट बनवण्याच्या आशेने ओम सध्या उतरलाय. सेट झाला फलंदाज आणि एखादा बॅटर जेव्हा सेट होतो तो चांगली बॅटिंग देखील करतो. आडवा बॅटने बॉलला बॅकआउट स्क्वेअर लेगकडे पाठवलाय. सिंगल इथे मिळेल. किरणला आता या मॅच मध्ये काहीतरी करावं लागेल, कारण ताबडतोब फलंदाजी झालीच पाहिजे या 12 चेंडूंवरती. इनसाइड आउट केले, चेंडू हवेमध्ये, सेफ लँडिंग, नो मॅन्स लँडमध्ये बॉल पडतो. लॉंग ऑफ पुढे डीप मध्ये येणार. 2 धावा आतापर्यंत इथे कंप्लीट केल्या. Good running between the wicket.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता महेश म्हात्रे यांचा पाचव्या दिवसामध्ये आगमन झालेलं आहे.
चेंडू सीमापार, षटकार.
तर महेश म्हात्रे, हात मिळवा. पाचव्या दिवसामध्ये आगमन झालंय, 4 दिवस आले होते, पाचव्या दिवशी आले महेश म्हात्रे. आणि तुम्ही बघू शकता पडले गावचे उत्कृष्ट गोलंदाज, फिरकीचा जादूगार असे म्हटले जाते अक्षय म्हात्रे यांना.
चला, चिट्ट्या या ठिकाणी मात्र ड्रॉ झालेल्या आहेत. पाहूया कोणाच्या नशिबात येते हे आदर्श चषकाची चिटी. डीजी स्पोर्ट्स नाही तर चेंज the game Wadavali ब संघाला मिळाली आहे ही चिटी. तर या वाकण संघ आणि भाल संघ विनंती आहे की आपण थांबा, आपला टॉस लगेचच होईल. दिनेश दादा पाटील यांची शुभ हस्ते टॉस होतो. गावदेवी भाल टीम कॉल करणार आहे. Tail is a call and tail it is. So Gavdevi Bhal टीमने टॉस जिंकली आहे. दादा, अगदी थोडक्यात आपण चर्चा करूया. डिसिजन.
चर्चा चालू आहे. वडवली की वाकण जीत भोईर चर्चा करतायत. Yes, Ram Kumar sir, हे त्यांच्या जीत भोईर कॉलिंग करणार. कॉलिंगसाठी हे उपाय होता. हेड कॉल केलाय and it's a head. Jeet Bhoir game planner. Jeet Bhoir won the toss once again. Jeet, आपण थांबायचंय. टॉस इथे जिंकलाय. मोठी मॅच प्रेक्षकांना पाहायला मिळेल, वाकण विरुद्ध वडवली ब. टॉस कोण मागणार सध्याही चर्चा चालू होती. टॉस का एवढा महत्वाचा असतो किंवा मोठ्या मॅच मध्ये, त्याचं कारण काय?
नाही, वडवली आणि वाकलन ही मॅच नेहमीच होत असते आणि आम्ही खूप फ्रेंडली असतो आणि प्रॅक्टिससुद्धा एकत्र करत असतो आणि टॉससाठी आमचे नेहमीच धडपड चालू असते. कधी कावा मागत असतो, कधी मी मागत असतो. आमच्यासाठी नेहमीच टॉससाठी भांडण चालूच असतं आणि एक मजेशीर पण असतं आणि टॉस जिंकणं खूप गरजेचं असतं, कारण त्याच्यावरती डिपेंड खूप असतं की गोलंदाजी करायची की फलंदाजी. तर टॉस खूप इम्पॉर्टंट होतो.
सीझनची पहिली लढत आहे वाकलन विरुद्ध वडवली ब ग्रामीणमध्ये आणि या लॉट्समध्ये. सो मोठी मॅच पाहायला मिळेल का जे व्ह्युअर्स सध्या पाहत आहेत? कारण चर्चा भरपूर मोठी आहे वाकलन विरुद्ध वडवली ब.
हो, नक्कीच. वाकलन आणि वडवली या संघांमध्ये नेहमीच टफ मॅच होत असते, नेहमी प्रेक्षणीय मॅच होत असते आणि आता पण ही मॅच प्रेक्षणीय होईल यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू, कारण दोन्ही टीमही आपल्या आपल्या 100% देण्याचा प्रयत्न करेल. कदाचित या मॅचमध्ये केतन जर आमच्या वाकलन टीममध्ये जर इन असतात तर आणखी मॅचला मजा आली असती, पण तरी आम्ही आमचा 100% देऊ आणि वडवली संघाला टफ नक्कीच देऊ.
Thank you so much. Toss बॉक्समध्ये इथून वाकलन विरुद्ध वडवली ब. फॅन फॉलोविंग पाहिली तर अफाट आहे दोघांची. फॅन फॉलोविंग, व्ह्युअर्स प्रचंड युट्यूबला जोडले जातील. मी या टीमला सपोर्ट करतो, या टीमचा हा पाठिंबा. त्यामुळे सातत्याने ही चर्चा होणार व्हॉट्सअपवरती, इंस्टाग्रामवरती, युट्यूबवरती की ही मॅच कोण जिंकणार. आणि ज्याप्रमाणे टॉस बॉक्समध्ये मी चलबिचल पाहिली की कॉईन टॉस कोण मारणार, हेड अँड टेल, जीत भोईर विरुद्ध जो संघनायक होता त्यांच्यामध्ये चर्चा होती. दोघे ऐकत नव्हते. जीत भोईरने एक उपाय नोंदवला, एक वेगळ्या पद्धतीने त्यावेळी टॉस केला आणि हो, दोघांसाठी टॉस महत्वाचा होता. तिथे मला समजलं की मॅच किती मोठी आहे आणि प्रेक्षक का म्हणजे दिवाने असतात या मॅचचे किरण म्हात्रे. आणि हो, ती मजा येईल, एंटरटेनमेंट होणार. दोन्ही मित्र आहेत, दोन्ही गावकरी एकमेकांचे चांगले मित्र आहेत. एकाच ग्राउंडवर प्रॅक्टिस कधी कधी करतायत, ओपन टुर्नामेंटमध्ये खेळतात, ग्रामीणमध्ये देखील खेळतायत, परंतु एक चांगलं क्रिकेट तुम्हाला पाहायला मिळेल, स्टँडर्ड ऑफ क्रिकेट.
निश्चितपणाने वडवली टीमचा जर विचार केला आपण तर वडवली टीम फुल पॅक आहे, परंतु आज वाकण टीममध्ये केतन म्हात्रेची अनुपस्थिती हे टीमला सतावेल का किंवा या टीमला महागात 6 बॉल तुमच्याकडे असतात, त्या प्रत्येक 6 बॉलमध्ये प्रत्येक बॉलवरती वेगवेगळे व्हेरिएशन देणं गरजेचं आहे.
लॉफ्ट केलं, शेवटचा बॉल हवेत, लॉंग ऑन कडे, फ्लेक्स वरती बॅनर हिट, बॉल सीमा पार, षटकार. End of the 2 over. खेळ संपला 2 षटकाचा आणि स्कोरबोर्ड आहे 25, 25 धावा, 9 on this trophy. Target set ball 270 complete, षटकार. 2 ball 2 6. Oh what a batting, one man show. 42, 42 धावांची नाबाद केली. एकदा टाळ्या होऊन जाऊन दे ऋतिक पाटील साठी. 13 बॉल 42 धावा, 250च्या स्ट्राईक रेट त्यांनी बॅटिंग केली, 250. आणि हा तो ऋतिक पाटील, छोटा पॅकेट बडा धमाका. JS ही बॅट तो सध्या वापरतोय. आणि सुद्धांचे म्हात्रे हा पारितोषिक देत असताना हा पुरस्कार सामनावीर ऋतिकला आपण 1 टक्केचा आता प्रश्न विचारूया. ऋतिक, ऋषीचा रनआउट, तू ऋषीने जेव्हा रनआउट केलं, थ्रो स्टंप वरती लागला नाही, 1% नशीब. त्या मोमेंट बद्दल तू काय म्हणशील? जसा तुझा विकेट वाचला, नंतर तू बॅटिंगसाठी तुझे तोडफोड केली, तिथे काय घडलं नक्की तुझ्या मनामध्ये? कारण तो महत्वाचा होता, तो रनआउट गेल्यानंतर नशिबाने तुला साथ मिळाली.
मी आशा सोडली होती की आता रनआउट होतोय. आणि ऋषीला जसा हातात बरोबर बॉल भेटला होता, त्यांनी वेट करून हिट केला असता तर आउटच होतो, पण त्यांनी धाव केली, त्याच्या हातातून बॉल सुटला.
Thank you so much. तो मोमेंट खूप महत्वाचा होता म्हणून तोच मी प्रश्न इथे ऋतिकला विचारला, कारण
Over the wicket, second ball attempt केला, बॅट आणि येस, जावं लागेल माघारी. दुसऱ्या बॉलवरती दुसरा धक्का. ऑफ स्टंपच्या बाहेर जाणाऱ्या बॉल सोबत छेडछाड करण्याचा प्रयत्न होत नाही ते तोपर्यंत काहीही सांगणं फार कठीण आहे. बॅटची एज आणि पॉइंट मध्ये पकडला गेलाय. आणखीन एक फलंदाज बाद. जवळजवळ 7 या धावसंख्येवरती अर्धा संघ तंबूच्या आश्रयाला. त्या बॉलने पुढे येऊन मारण्याचा प्रयत्न, दबाव आहे. आता फिल्डर बॉल खाली, कोणतीही चूक नाही, परतावा लागेल माघारी. झेल टिपलाय आकाशने आणि परतीचा रस्ता दाखवला विकासला.
झेल for the second third wicket. ओ, खराब बॉल, प्रत्युत्तर ज्युसी फुल टॉस पाठवलंय बाउंड्री लाईनच्या बाहेर. फुल टोल वसूल षटकार. पहिला बॉल स्क्वेअर कट करण्याचा प्रयत्न, कव्हर पॉईंटच्या वरून थर्ड मॅन कडे बॉल वेगाने ट्रॅव्हल होतो अँड ड्राईव्ह होताना बॉल निघून गेलाय थर्ड मॅन बाउंड्रीच्या बाहेर. पहिल्या बॉलवर सूरजच्या बॅटमधून दमदार चौकार. मध्ये आता प्रल्हाद चाललाय, तोही चांगला फलंदाज आहे. इन ॲट नंबर 4 वरती ऍक्शन रिप्ले मध्ये पाहू शकतो आपण, कव्हर पॉईंट कडे मिसटायमिंगचा फटका राहिला, टप्पा पडल्यानंतर बॉल बाहेरच्या दिशेकडे टर्न होत असताना मिस झाला आणि इथे गुड कॅच.
आजच्या दिवसातील शेवटची मॅच आपल्या भेटीला येते. पहिला बॉल डॉट आलाय. सेकंड बॉल उचलून खेळायचा होता, मिस टायमिंग आहे, परंतु बाउंड्री लाईन जवळ फिल्डर पोहोचलेत. एक रन पूर्ण केली आहे. दुसरीचा कॉल, दोन मिळाल्या, तिसरीचा प्रयत्न झालाय आणि इथे रन मिळाल्यात. नितेश असणार स्ट्राईक वरती. ऑन साइडला खेळलेत, लॉंग ऑन मध्ये फिल्डर दूर आहे बॉल. ओ, इथे मात्र अडवण्यात असमर्थ राहिले. बॉल बाउंड्री लाईनच्या बाहेर, 4 रन. काही क्षणासाठी मात्र डोक्यात मुंग्या आल्या असतील. आणखीन एक half tracker, full powerful, successful.
6 धावा आणखीन जोडूया. होत असताना आपले देखील विजयाचे दरवाजे उघडले गेलेत, परंतु जय हनुमान निळजे टीम आपण देखील चांगला संघर्ष केलात, खूप चांगला खेळ आपला देखील पाहायला मिळाला, परंतु धावा थोड्या जास्त झाल्या असल्या कारणाने हा सामना आपल्याला.
तर गाईज, तुम्ही बघू शकता एवढ्या लवकर मॅच संपल्यात की आपल्या 8 मॅच अजून सूर्य पण इथेच आहे, तरी पण 8 मॅची कवर झालेत आपल्या. अजून 4:30 पण नाही वाजले तर मॅच संपलेले. आणि ते स्वप्नील म्हात्रे प्रॅक्टिस करत आहेत जराक्षी. ओ स्वप्नाला सिक्स मार, आवड आहे पण. ओ यॉर्कर. हो, लागलाय पायावर चेंडू. हो नो लुक, जा बॉल घेऊन या कोणतरी. No look shot. मित्रांनो, आता सर्व काही झालं होतं आणि आम्ही असंच बसलो होतो आणि आता आम्ही चाललो आहे घरी. तर ही तुम्हाला आजच्या दिवसाची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता फायनलची व्हिडिओ पण येईल उद्या.